Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
विविध मागण्यांसाठी शिक्षकांचा बेधडक मोर्चा. जुन्या पेन्शनच्या मागणीसह अन्य मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा, जुनी पेन्शन योजना लागू करावी, सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व वरिष्ठ वेतन श्रेणी घटक शिक्षकांच्या त्रुट्यांचा विषय मार्गी लावावा यांसह अन्य मागण्यांसाठी आज पंचवीस सप्टेंबरला बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर बुलढाणा जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने बेधडक मोर्चा काढण्यात आला. दोन ऑक्टोबरपर्यंत आमच्या मागण्या मान्य न झाल्यास साखळी उपोषण किंवा आमरण उपोषण करू असे शिक्षकांनी सांगितले आहे.
हा बंदा देश शिक्षकाच्या भरोश्यावर चालतो आणि एवढा सुशिक्षित वर्ग जर या ठिकाणी या देशामध्ये, या राज्यामध्ये जर आंदोलनाची भूमिका जर पार पाडत असेल तर आपण किती मोठी प्रगती या ठिकाणी करत आहोत की अधोगती करत आहोत, हे शासनाने या ठिकाणी शासनाची भूमिका या ठिकाणी आपल्याला लक्षात येते.
शिक्षकां शिक्षक हा महत्वाचा घटक आहे. शिक्षक हा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आहे, परंतु शासनाने वेगवेगळ्या माध्यमातून त्याला कुठेतरी या मुलांना शिकवू नये, शिक्षकां मुलांचं नुकसान होणं म्हणजे व्हावं या दृष्टिकोनातून उचललेली पावलं अशी आपल्याला लक्षात येतात. कारण की त्यांना निवडणुकीची कामं असतील, इतर शासनाची वेगवेगळी कामं असतील, हे कामं त्यांना लावून दिलेली आहे. आणि परत त्याच्यात अन्याय म्हणजे त्यांची जी जुनी पेन्शन योजना आहे, आमदाराला पेन्शन मिळते, खासदाराला पेन्शन मिळते, मग आपल्या
यामध्ये प्रमुख मागण्यामध्ये पन चोवीस पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचे जे शासन निर्णय आहेत ते मागे घ्यावे. मुख्यालयाच्या ज्या अटी आहेत त्या मान त्या मागे घेण्यात याव्या. त्याचप्रमाणे सातव्या वेतन आयोगातील काही त्रुटी आहेत त्या सुद्धा शासनाने सोडवाव्यात. त्याचप्रमाणे बऱ्याच दिवसापासूनची प्रलंबित मागणी आहे जुनी पेन्शनची. वारंवार शिक्षक या ठिकाणी आंदोलन करतात आणि या आंदोलनाला कुठल्याही प्रकारची शासन दाद देत नाही. म्हणून आज या ठिकाणी सर्व राज्यातील कर्मचारी एकजुटीने या ठिकाणी आलेले आहेत.
शिक्षक लोकांनी या ज्या केलेल्या मागण्या आहेत त्या सगळ्या आम्हाला रास्त आहे आणि धीरज भाऊ लिंगाडे यांच्या वतीने मी इथे खंबीरपणे यांना पाठिंबा जाहीर करत आहे. धन्यवाद.
आणि राज्य सरकार अजूनही शिक्षणाकडे त्या ठिकाणी गांभीर्याने बघायला तयार नाही. आजही BULDHANA जिल्ह्यामध्ये सुद्धा अजूनही अनेक शाळांमध्ये गणवेश, शाळेचं प्रथम सत्र संपत आलं तरीही गणवेश मिळालेला नाही. खूप गंभीर प्रश्न आहेत. अलीकडे काल परवा मला असं माहिती मिळाली की एक जी आर आलाय की सगळ्या विद्यार्थ्यांना अवांतर पुस्तक वाचायला सांगा आणि मग त्याचे फोटो सगळे अपलोड करायला सांगा. हे काय लावलंय राज्य सरकारने? केवळ मुख्यमंत्र्यांच्या सहीचं पत्र घरोघरी पाठवायचं आणि मतं मिळवायची. मतांच्या राजकारणासाठी विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यामध्ये घालण्याचं काम हे सरकार करतंय.